नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आपण अमरावती पोलीस भरती दोन हजार बावीस याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा मित्रांनो, चालक पोलीस शिपाई पदासाठी एकोणीस मार्च रोजी होणार लेखी परीक्षा, प्रतिनिधी अमरावती. तर मित्रांनो, ही जी माहिती आहे अमरावती जिल्ह्याबाबतची आहे. बघा, तब्बल तीन वर्षानंतर यंदा राज्यात पोलीस भरती सुरू झाली आहे. करता राज्यात एकाच वेळी लेखी परीक्षा घेण्यात येणार असल्याचे गृह विभागाने जाहीर केले होते. त्यानुसार अमरावती शहर व अमरावती ग्रामीण पोलीस दलातील चालक पदासाठी मात्र ठरलेल्या उमेदवाराची लेखी परीक्षा एकोणीस मार्च सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत होणार आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला वेळ पण सांगण्यात आलेला आहे. अकरा ते दुपारी एकच्या दरम्यान तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर ही परीक्षा संबंधित घटक प्रमुखांना आपापल्या कार्यक्षेत्रात घ्यावी लागणार आहे. त्यामुळे शहर पोलीस दलात पोलीस आयुक्त तर ग्रामीणमध्ये पोलीस अधीक्षक लेखी परीक्षेसह संपूर्ण भरती प्रक्रियेचे प्रमुख म्हणून जबाबदारी सांभाळत आहे. यापूर्वीच्या भरतीपर्यंत लेखी परीक्षा संबंधित घटक प्रमुख आपापल्या सोयीनुसार घेत होते. तसेच वेळेबाबत बंधन नसल्यामुळे शक्यतो सकाळच्या वेळी परीक्षा घेतली जायची. त्यामुळे बहुतांश वेळी मैदानातच लेखी परीक्षा व्हायची. मात्र यंदा राज्यभरात एकाच वेळी लेखी परीक्षा होणार असून वेळ अकरा वाजताची असल्यामुळे त्यावेळी ऊन झालेली राहणार नाही. तर मित्रांनो, एकोणीस मार्चला संपूर्ण महाराष्ट्रात मुंबई सोडून चालक पदाची लेखी परीक्षा होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी अमरावती जिल्ह्याचा वेळ पण जाहीर करण्यात आलेला आहे. अमरावती जिल्ह्याचा पेपर सकाळी अकरा ते दुपारी एकच्या दरम्यान घेण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. बघा, शंभर गुणाच्या परीक्षेसाठी दीड तासाचा अवधी. तर या ठिकाणी मित्रांनो, दीड तासाचा वेळ तुम्हाला शंभर गुणाच्या परीक्षेसाठी मिळणार आहे. चालक पोलीस शिपाई पदासाठी लेखी परीक्षा नव्वद मिनिटांची राहणार असून त्यामध्ये उमेदवारांना अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण आणि वाहतुकीच्या नियमाबाबतचे प्रश्न विचारले जाणार आहेत. लेखी परीक्षा एकूण शंभर गुणांची राहणार आहे. मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षेतील गुणांच्या आधारे अंतिम गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अमरावती चालकची जे लेखी परीक्षा होणार आहे हे कशा प्रकारची होणार आहे, याची रूपरेषा कशा प्रकारची आहे हे संपूर्ण या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. शंभर गुणाच्या पेपरसाठी दीड तासाचा अवधी देण्यात येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मित्रांनो, तुमचा जो पेपर आहे तो अकरा ते एकच्या दरम्यान घेण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, ही अपडेट खूप महत्त्वाची आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.